नमस्कार रसिक हो, voice ऋचा चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कवितेचं नाव आहे गर्दी. आपल्या मनात अनेक विचार असतात, अनेक विचारांची गर्दी असते, पण ते सगळे विचार फक्त आपले स्वतःचे असतात का? इतरांची मतं, इतरांच्या अनेक कृती यामधून सुद्धा आपल्या मनामध्ये अनेक विचारांची गर्दी होत असते. पण आपण लोकांची मतं, लोकांच्या कृती थांबवू शकतो का? या उलट आपण मन एकाग्र करून आपल्याला नेमकं काय हवंय, काय करायचंय हे ठरवू शकतो. याच विचारावर आधारलेली ही कविता गर्दी. आयुष्य उमजले आहे हे वाटे मजला जेव्हा, आयुष्य उमजले आहे हे वाटे मजला जेव्हा, शांत शांत राहते मी ती गर्दी असते तेव्हा. गर्दीची भाषा समजे, गर्दीची भाषा समजे, तो भाव कळे गर्दीचा. कोण कसं वागतंय, चांगलं वाईट, हे सगळं आपल्याला हळूहळू समजू लागतं. गर्दीची भाषा समजे, तो भाव कळे गर्दीचा, हे कसे कुणा सांगू मी की त्रास नको गर्दीचा. गर्दीचे मत ऐकूनी मी झाली आहे मोठी, गर्दीचे मत ऐकूनी मी झाली आहे मोठी, आयुष्य समजले वाटे स्वतःस जपण्यासाठी. गर्दीच्या वाटा मोठ्या, कधी वाटांची ती गर्दी. अनेक विचार, त्यामध्ये आपला स्वतःचा विचार कुठेतरी हरवून बसतो. गर्दीच्या वाटा मोठ्या, कधी वाटांची ती गर्दी, ती वाट मनीची दिसता सामोरी येते गर्दी. एखादा विचार उमलू पाहतो आणि तेवढ्यात कुणाचं तरी मत तो विचार बाजूला करण्यात यशस्वी होतो. ती वाट मनीची दिसता सामोरी येते गर्दी. मग वाट वळवते मीही, मग वाट वळवते मीही, सांगत नाही काही. गर्दीचे मन राखूनही हाती नाही काही. ती वाट समोरी दिसते अन गर्दी राही मागे, ती वाट समोरी दिसते अन गर्दी राही मागे. मी जोडत जाते तेव्हा आयुष्याचे ते धागे, मी जोडत जाते तेव्हा आयुष्याचे ते धागे.
ती गर्दी नजरे आड झाली आहे आता. ती गर्दी नजरे आड झाली आहे आता. एकाग्र मनाने जगते ती सोडून सारी चिंता. चिंतेची ठिणगी होती ती गर्दी होती तेव्हा. चिंताही सरली माझी मी वाट वळवली तेव्हा. आयुष्य असे हे माझे अन निर्णय सारे माझे. आयुष्य असे हे माझे अन निर्णय सारे माझे. मी खुल्या मनाने जगते हे जगणे मजला साजे. मी खुल्या मनाने जगते हे जगणे मजला साजे.